नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय शिवराय सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आहे आता मोडनिंब गाय बाजारामध्ये आणि आता बाजार कसा भरलाय आणि आता दिवाळी आली, दिवाळीत काल एकादश झाली, आज बारस आहे. तर दिवाळीच्या मुहूर्तावरती कसे राहणार आहेत आजचे गाय बाजाराचे दर ते आपण बघणार व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, आय डीला फॉलो केलं नाही, त्यांनी फॉलो करा. इन्स्टाला, फेसबुकला आणि यूट्यूबला तिन्हीकडे आपण आहे. राज्यमाता खिल्लार प्रेमी, अजित कदमेचे प्रेमी, दोन्ही I D आपलेच आहेत, तर नक्की फॉलो करा. चला बघू आपण आता व्हिडिओमध्ये. सुरुवातीला आपण सगळ्यात मोठ्या गायी थोड्या कव्हर करू, त्यानंतर शेतकऱ्यांकडे जाणार आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट येते की शेतकऱ्यांच्या गायी आपण कव्हर करत नाही, तसं काय नसतं. गाय व्यवस्थित असली तर आपण आवर्जून तिचा व्हिडिओ काढतो. आता व्यापाऱ्यापाशी बऱ्यापैकी मोठा माल असतो, पण मोठ्याची रेंज काय ही पण समजते आणि शेतकऱ्याकडं जर थोडीफार मापामापी गाय असेल तर तिची रेंज काय असते ती पण समजते. बघा आता हे आपण गाय बघतोय, एकदम शिरा बिरा जोरात दिसतात. तर आपण थोडी माहिती घेऊ. कशी आहे ती शेट दुधाला?
तिसऱ्या आता ये
तिसऱ्या येताचे दूध
पंचवीस लिटर आहे, बारा तेरा बारा तेरा
बारा तेरा बारा तेरा पिळत्या येईल. हे बघा, दोन दिवस झाले, रात्रीच येईल.
रात्री येईल पाट. हा
काय सांगितलं हिचं?
सांगायला एक दहा
एक दहा व्यवस्थित सांगितलं, कमी जास्त होतंय बघा. आणि त्यानंतर ही एक टॉप ब्रीड आहे बघा, एकदम पांढरी शेपट, जर्मन ब्रीड आहे, जर्मन पॅच आहे.
जर्मन ब्रेड
हिचं काय सांगता?
नव्वद हजार कमी जास्त होते
सांगायला नव्वद हजार, कमी जास्त होते. आणि ही
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
दुसऱ्या आता
गाय बघून किमती आहे त्या, प्रत्येक गायची किंमत वेगवेगळी आहे. खाली वासरं पण चांगले आहे, ते खोंड आहे ते,
तिला कारवड आहे.
तिला कालवड आहे बघ. नंबर सांगाय शेट.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
एकोणचाळीस एकोणपन्नास. दाखवतो. नव्वद हजाराची पण गाय बघा, लाखाची पण गाय बघा कसे बघू शकता. आणि किमती का सांगितल्यात ते पण बघा.
हो केलं नाही का?
हे बघा, एक दहा सांगितले जे. शिरा बघा कशा बघा, एक दहा सांगितले जे, त्या मानाने गाय कशी बघा. तिसऱ्या वेताचे आहे, पंचवीस लिटर दूध, खाली कालवड आहे. त्यांची जर दुधाची वेन लाईन बघितली तर एकदम स्ट्रॉंग आहे. त्याच्यानंतर ही पण तशीच आहे. आणि तिथं तर शिराचा जाळं तुम्ही बघू शकता कसं दिसतं तुम्हाला, एकदम स्ट्रॉंग. आता ह्या झाल्या टॉपच्या गाय आपल्या बाजारातल्या सुरुवातीच्या. नंतर आपण थोड्या शेतकऱ्याच्या आणि अजून मीडियम रेंजच्या पण गाय बघणार. आता हे लाखाच्या झाल्या, नव्वद लाख, सत्तर ऐंशीच्या पण थोड्या गाय बघू. आता इथं समोर म्हणे व्यापाऱ्याचीच दावण आहे, त्यांचं काय म्हणणं येते बघूया. नमस्कार शेठ,
नमस्कार.
तीन आणलेत काय?
हम्म.
काय सांगितलंय? कसं आहे दाताला काय?
ते जुळे.
दाताला जुळले आणि दूध
हम्म. दूध दहा बारा लिटर आहे.
दहा बारा म्हणजे वीस प्लस तर चालेल आरामात. काय सांगताय?
तिचं लय नाही, पासष्ट.
पासष्ट हजार फक्त.
हो.
एकच नंबर. आणि हे
पकडदार करतो.
हे कडदात करते, अजून आठ दिवस घेईल.
बाकी आहे.
ह्याचं काय सांगितलं?
एक पंधरा.
एक पंधरा. गाय एकदम प्युअर ब्रीड आहे बघा ही. आणि ही
एक पंचवीस.
एक पंचवीस. ही दुधाला
पंचवीसच्या मोहर आहे, सव्वीस पंचवीस.
पंचवीस सव्वीसच्या मोहर आहे.
मागणं दहा साईड.
तरणे एकदम घोडाच आहे, ब्लॅक घोडा. पासष्टची पण गाय मिळते आहे, सत्तरची पण मिळते आहे, लाखाची आहे, सव्वा लाखाची गाय. त्याच्यामुळे आणि किमती तुम्हाला कमी जास्त केल्या जातील. बांडा बुंडा कलर पॅच आहे. तुम्हाला पाठीमागून गाय धावतोय तर किंमत नंबर सांगायची.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हां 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 सतरा सत्तेचाळीस. कोब्यावरती दावण आहे. असं नाही प्रत्येक व्यापारी लाखाची रेंज सांगतो, गाय बघून किमती रेंज असतात. कसा आहे ब्लॅक घोडा, आपल्या कॅमेऱ्यात मावत नाही एवढी हाईट आहे बघायची, सगळ्यात मोठी गाय. आता आपण थोड्या इतर गायी पण कव्हर करणार आहे. एक खिल्लार आपल्याला दिसतंय, ते खिल्लार बी करणार आहे. तसा हा बाजार पहिला जुना खिल्लारसाठी फेमस होता. इथं आहे तो काय एक खिल्लार आली. पहिला अख्खा बाजार खिल्लारचा असायचा. हो हो, कोब्यावर बांधले त्याच्यामुळे जरा घसरते. किती महिन्याचा आहे? वर्ष झालं.
हा, वर्ष झाले.
आता मास बीस काय भरलं?
दोन महिने झाले.
दोन महिन्याचा आहे बघा. एक नंबर आहे. शिंगाला विंगाला बघा, फक्त सांभाळणे वाचून थोडे गेले. तापड बिपड एकदम आहे, अंग वारं पडून घेत नाही. कुठल्या गावचा आहे?
लवळ.
लवळचा आहे बघा. काय सांगितली किंमत?
दहा हजार रुपये.
दहा हजाराच्या आसपास. तर एकदम मापात दादानी, शेतकऱ्याचा आहे बघा. नंबर सांगा तुमचा ज्यांना.
सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी एकोणनव्वद झिरो तीन.
सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी एकोणनव्वद झिरो तीन. दोन महिने झालेत लावून. शिंगाला चांगला आहे, तोंडाला चांगला आहे, नळे आहे, कपाळात बारीक आहे, लांबीला चांगला आहे. जर कोणाला सांभाळायला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. असा हाती लावू देते. नंबर दिलाय बघा. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या दोन आहेत बघा, एकदम व्यवस्थित आहे त्या. कालवड आहे पहिल्यांदाच आदत. कसं सांभाळलंय बघा शेतकऱ्यांनी, पुजून दिलंय घरनं. काय सांगितली किंमत त्याची?
पंच्याण्णव. आदत कालवड आहे, पहिल्या वेताचं.
वीस दिवस काय.
वीस दिवस अजून टाइम आहे. कास करल कारण शरीर एकदम भारी आहे, त्याच्यामुळं सडात अंतर वगैरे एकदम आहे. वीस दिवसाचा टाइम आहे, आदत आहे बघा अजून. आणि ती पलीकडलं
ती तिसरी
तिसऱ्या वेताची गाय आहे, मोठी गाय आहे. पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस
दाताला दाताला जुळ.
जुळलेले.
काय सांगितलं?
एकदा
एक दहा. कमी जास्त होईल.
होईल.
नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
हां, झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. ओके, दोनच आहेत. शेतकऱ्याची गाय आहे बघा, बांडी बुंडी गाय आहे एकदम व्हाईट का. टाइम आहे हिला? टाइम किती आहे?
टाइम वीस दिवस आहे.
वीस दिवस टाइम आहे बघा अजून. दूध किती देते?
दूध अं, आठ नऊ आठ नऊ देत.
आठ नऊ लिटर म्हणजे अठरा लिटर दूध आहे बघा. आणि गाय तयार पण आहे, व्यवस्थित आहे सगळे, लांबी रुंदी एक नंबर आहे. काय सांगता किंमत?
हिचं सत्तर हजार.
सत्तर हजार. एक नंबर. बघू शकता आज बाजारात कोण अवेलेबल असेल तर कोबा संपला की मधोमध बरोबर गाय आहे बघा, शेतकऱ्याची गाय आहे. नक्की व्यवहाराला या. जर्सी ब्रीड बघा. कुठल्या गावचे मामा? होय, काय सांगितले? पंचावन्न हजार. ताजी वेलेली आहे बघा, खाली वासर रात्रीच गेलेली आहे. पंचावन्न हजार किंमत, कमी जास्त होईल. शेतकरी आणि गाईने कास पण चांगली केलेली आहे. दूध किती देते?